मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर येथील महेंद्र सर्कल ते श्रीराम चौक दरम्यान रस्त्यालगतच्या भाजी विक्रेत्यांनी केली ट्रॅफिक जाम. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाचे दुर्लक्ष. इतर वेळी रस्त्याच्या कडेला किरकोळ भाजी विक्रेता भाजीच्या एक दोन पाट्या घेऊन बसला तरीसुद्धा अतिक्रमण विरोधी पथक त्या दोन चार पाट्या जमा करतात आणि महेंद्र सर्कलच्या पुढे नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याच्या कडेला चक्क भाजी बाजार बसला आहे. 50च्या वर भाजी विक्रेते, टेम्पोतून भाजी आणणारे शेतकरी सायंकाळी भाजी विकतात. भाजी घेण्यासाठी स्त्री पुरुषांची प्रचंड गर्दी होते. टू व्हीलर, फोर व्हीलर लावल्या जातात, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते. हे भाजी विक्रेते अनधिकृतरित्या बसतात कसे, असा प्रश्न सामान्य नागरिकांनी विचारला आहे. काही नागरिकांच्या मते नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाचे कर्मचारी सायंकाळी 5:30 वाजता ड्युटी संपल्यानंतर घरी जातात, त्यानंतर हे भाजी विक्रेते व्यवसाय सुरू करतात. तर काही नागरिकांच्या मते त्र्यंबक रोडच्या कडेला फळविक्रेते जसे हप्ते सुरू आहेत तसेच हप्ते आता भाजी विक्रेत्यांनी पण सुरू केले असतील. अर्थात नागरिकांच्या तोंडाला काही हात लावता येत नाही, पण त्र्यंबक रोड या गजबजलेल्या आणि 12 ज्योतिर्लिंगामुळे कायम ट्रॅफिक, कायम वाहनांची गर्दी असल्यामुळे या रस्त्याच्या कडेला भाजी विक्रेते बसल्यामुळे अनर्थ घडू शकतो, अपघात होऊ शकतात. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागाचे अतिक्रमण विरोधी पथक अत्यंत दक्ष आहे, तरीसुद्धा त्यांच्या नाकावर टिच्चून भाजी विक्रेते बसतातच कसे, त्यांच्याकडे एवढे डेअरिंग आलेच कसे, असा सवाल सामान्य नागरिकांनी उपस्थित केला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.